नमस्कार, मी मुबीन खान. दोन दिवसांपूर्वी कोपरगाव सोडलं आणि राजस्थानच्या दिशेने निघालो. अजमेर येथे ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्गेला भेट दिली. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये उज्जैन शहरामध्ये महाकाल मंदिर येथे भेट दिली आणि त्यानंतर आता महाराष्ट्राच्या दिशेने परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. इंदोर शहरामध्ये कामानिमित्त या ठिकाणी आलो आणि येथील स्वच्छता पाहिल्यानंतर मलाही यावरती एक ब्लॉग करावासं वाटलं आणि येथील लोकांची स्वच्छतेच्या संदर्भात काय मानसिकता आहे हे आपल्याला जवळून बघायला मिळालं. कारण मी सकाळपासून आज या इंदोर शहरामध्ये फिरतोय. अनेक दुकानांमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी चित्र पाहिलं की स्वच्छतेच्या बाबतीत इथले स्थानिक नागरिक कशा पद्धतीने काळजी घेत आहेत. नगर निगम प्रशासन तर या ठिकाणी स्वच्छतेची काळजी घेतच आहे, त्याचबरोबर नागरिकांचा वाटा या स्वच्छतेमध्ये किती महत्त्वाचा आहे हे यावरून आपल्याला जाणवतं. त्यामुळे प्र भारतातील प्रत्येक शहरातील लोकांची स्वच्छतेच्या संदर्भात जर अशीच मानसिकता झाली तर आपला संपूर्ण भारत देश ही लवकरच स्वच्छ आणि सुंदर होईल यात शंका नाही. या संदर्भामध्ये आज आपण इथले असणारे जे दुकानदार आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी जे नागरिक आहे, आता स्वीटच्या दुकानामध्ये आपण गेल्यानंतर ते डिस्पोजल ग्लास प्लेट वगैरे जे डिश वगैरे देत असतात ते कोणताही नागरिक आता रस्त्यावर फेकून देणार नाही किंवा ते दुकानात सोडणार नाही, ते लगेच त्या ठिकाणी डस्टबिनमध्ये टाकणार आणि आपली जबाबदारी ते आपल्या म्हणजे प्रामाणिकपणे ते पार पाडणार. आणि त्यामुळेच इंदोर शहराची ओळख भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून याची ओळख निर्माण झालेली आहे. दोन हजार एकवीसमध्ये भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून किताब देखील मिळालेला आहे. या शहराच्या रस्त्यावरती आपण सध्या आहोत. इंदोर शहराचा जो खाटीवाला टँक हा परिसर आहे, या रस्त्यावरची परिस्थिती आपण जर बघितलं तर संपूर्ण रस्त्यावरती एक कमालीची स्वच्छता आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या स्वच्छतेची नेमकी काय कारणं आहे? नगरपालिका प्रशासन संपूर्णपणे काळजी तर घेते, परंतु इथली जे लोकांची काय मानसिकता आहे स्वच्छतेसंदर्भात नेमकी ते काय करतात हे आपण जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी मी सकाळी आल्यानंतर नवरत्न स्वीट्स म्हणून एक स्वीट दुकान आहे आणि जे दुकानाचे मालक आहे मेहता म्हणून, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भैया जी, क्या कहोगे आप यहाँ पे जो स्वच्छता है, स्वच्छता के बारे में क्या कहोगे?
स्वच्छता एकदम बढ़िया रहे हमारे यहाँ पर। यहाँ पर कचरे के संबंध में कोई भी डस्टबिन का उपयोग हंड्रेड परसेंट करते हैं लोग, रोड पे नहीं डालते हैं। वही तीन चक्कर होती है हमारे इंदौर में और हर डोर टू डोर कचरा गाड़ी आती है, डेली आती है, दिन में दो चक्कर आती है। इससे व्यवस्थित रहता है और कोई भी व्यक्ति आगे रह के भी यहाँ पर कचरा डस्टबिन में डालेगा, रोड पर नहीं फेंकता।
अगर हम देखें तो दो हज़ार इक्कीस में भारत का सबसे स्वच्छ शहर बोल के इसको किताब मिला है. कितने वर्षों से यहाँ पे स्वच्छता की ये मुहिम चलाई जाती है? लोगों की मानसिकता क्या है? लोग खुद होकर डस्टबिन,
लोगों की मानसिकता ही स्वच्छता को लेकर इतनी बढ़िया हो गई है कि हर चीज़ को लेकर केयर करते हैं। सूखा गीला कचरा अलग अलग रखते हैं और व्यवस्थित रखते हैं। गाड़ी के समय पर कचरा डालते हैं, रोड पे नहीं फेंकते हैं और अगर पड़ा होता है तो वो खुद उठा के डस्टबिन में डाल देते हैं।
बाहरी अगर कोई लोग आते हैं तो वो तो यहीं पर कचरा छोड़ देते होंगे, तो उन
नहीं, नहीं छोड़ते हैं, बिल्कुल डस्टबिन का उपयोग करते हैं और पूछते हैं नहीं दिखता है तो डस्टबिन है क्या।
और डस्टबिन में ही डालेंगे, बाहर नहीं डालते हैं।
अच्छा, और आप लोग कहीं बाहर अ, घूमने के लिए टूरिस्ट पॉइंट पे जाते हो तो आप लोगों के वहाँ की क्या मानसिकता होती
नहीं, हम हमारी गाड़ी में हमारा डस्टबिन खुद रखते हैं, उसको जहाँ डस्टबिन रहता है वहीं उसको डिस्पैच करते हैं, बाकी बाहर नहीं फेंकते रोड पे। इंदौर के लोगों की, हर लोगों की यही मानसिकता है इंदौर के।
है? और लोगों के लिए क्या कहना चाहोगे?
स्वच्छ रहेंगे तो ज़्यादा अच्छा रहेगा, खूब अच्छा मज़ा आएगा, घूमने में मन लगेगा, व्यवस्थित रहेगा, सिटी क्लीन दिखेगी, बीमारियां नहीं आएगी, डेंगू मलेरिया वगैरह, इससे ही बहुत फ़र्क पड़ता है।
स्वच्छ रहेंगे, स्वस्थ रहेंगे.
बिल्कुल रहेंगे।
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हे होते अ, स्वीटचं दुकान आहे. स्वीटचं दुकान या ठिकाणी ते चालवत आहे, परंतु जे दैनंदिन चित्र ते पाहत आहे की या ठिकाणी जे येणारा ग्राहक आहे ते इथला असेल किंवा बाहेर गावीचा असेल, परंतु कचरा पूर्णचे पूर्ण ते डस्टबिनमध्ये टाकताय आणि अ, प्रवास करताना किंवा इतर ठिकाणी ते टुरिस्ट पॉईंटला जरी गेले, कुठेही व्हिजिट दिल्या, इंदोरच्या लोकांची ही विशेषता आहे की ते स्वतःहून कचरा अ, आपल्या डस्टबिनमध्येच टाकणार. या पद्धतीची सवय त्यांनी लावून घेतलेली आहे. ही चांगली सवय म्हणावी लागेल. स्वच्छ अ, स्वच्छ रहेंगे तर स्वस्थ रहेंगे असा संदेश देखील या ठिकाणी हे देत आहे. अर्थातच आपण जर बघितलं तर स्वच्छतेच्या बाबतीत आपण जर काळजी घेतली तर आपण देखील निरोगी राहू शकतो, अशाच प्रकारचा संदेश इंदोरकर आपल्याला देताना या ठिकाणी दिसून येत आहे. मोबिन खान, MY NEWS, Indore.